नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला सागर राजपूत sarjabalirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. बघा मित्रांनो, ही माझी दोन एकर ज्वारी आहे, आपण बघू शकतात. हिला चार महिन्यापासून पाणी, मटेरियल, खात, फवारणी किंवा रात्रंदिवस कष्ट करत असताना सर्व शेतकऱ्यांचा हा निसर्गाचा कोप हा आढळून आला मित्रांनो. आपण बघू शकता ही ज्वारी चार पाच दिवसात कापली गेली असती मित्रांनो, पण आपण बघू शकता हे शेतकऱ्यांचं किंवा माझं किती नुकसान झालं आहे मित्रांनो. आपण बघू शकता दोन एकर क्षेत्रामध्ये फक्त जास्तीत जास्त ही तुम्हाला जेवढी ज्वारी उभी दिसते हे ही एवढी ज्वारी उभी आहे मित्रांनो. सगळे आपण बघू शकता हे वारा, वादळ, पाणी, पाऊस. हे नागलवाडी, तालुका चोपड़ा, जिल्हा जळगाव मित्रांनो. आपण बघू शकता कोणत्या प्रकारे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि आपण ही ज्वारी पण बघू शकता मित्रांनो, कशी मोत्यासारखी ज्वारी होती. काय आता हे आपण पाहू शकता मित्रांनो, हे बघा हा हे बघा मित्रांनो. आता अजून पाच पाच तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे, त्याच्यानंतर एकोणावीस वीस पंचवीस पर्यंत पाऊस सांगितलेला आहे मित्रांनो. तर कोणत्या पद्धतीने शेती करायची ही समजत नाही मित्रांनो. माल काढल्यानंतर शेतकऱ्याच्या मालाला भाव राहत नाही आणि ज्यावेळेस शेतात माल असतो त्यावेळेस निसर्गाचा कोप हा होत असतो मित्रांनो. हे बघा कुठल्या प्रकारे शेती करेल मित्रांनो. आता हिला कापायला मजुरी ही वाढूनच लागेल मित्रांनो. काय हे बघा, ते मजुरी लागेल तेव्हा लागेल मित्रांनो. पण आता चालू जर पाऊस आला हिचं सगळं वाटोळं होऊन जाईल मित्रांनो. आपण बघू शकता किती मेहनत करून, काबाड कष्ट करून ही ज्वारी पेरली होती मित्रांनो. हे बघा, अजून मी तुम्हाला पुढे दाखवतो, ठीक आहे. आणि माफ करा मित्रांनो, हा व्हिडिओ आपला मोबाईलद्वारे असतो, आवाज कमी जास्त होत असतो किंवा क्लॅरिटी भेटत नाही. sarjabalirajaला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि जेवढे आपले मित्रमंडळी असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा की शेतकऱ्याचं जीवन किती कष्टाचं असतं हे आपल्या मित्रांपर्यंत पाठवा मित्रांनो. काय हे बघा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण की लोकांना पण समजायला पाहिजे की शेतकऱ्याचं जीवन कसं असतं. हे बघा मित्रांनो, ही ज्वारी माझी, ठीक आहे, हे पाहू शकता आपण.
या पोझिशनमध्ये ही माझी आडवंठा ज्वारी ही आहे. काय हे बघा, ठीक आहे. आता कोणत्या प्रकारे माणूस शेती करेल आणि कोणत्या प्रकारने खर्च काढेल मित्रांनो, हेच कळना. काय हे बघा, पूर्ण क्षेत्र दाखवतो मी मित्रांनो आपल्याला, ठीक आहे. आणि आता याच्या अगोदर वातावरण येण्याच्या अगोदर दोन हजार आणि पंचवीसशे रुपये क्विंटल मागत होते मित्रांनो. लोकांनी बाराशे रुपये, साडेबाराशे, साडेआठशे रुपये अडवण्याची बॅग आणलेली आहे मित्रांनो. हे बघा, कुठलाही असा कोपरा नाही आहे की त्यामध्ये ज्वारी उभी आहे. आणि आता ही कापण्याच्या अवस्थेत होती मित्रांनो, ठीक आहे. तोपर्यंत निसर्गाचा कोप हा वारा, वादळ, पाऊस सगळ्या प्रकारे हिला झोपून दि झोपवली आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इकडे पलीकडे गहू आहे मित्रांनो शेजारी, हा गहू पण झोपला आहे, आपण बघू शकता. काय गहू, हरभरा, दादर, ज्वारी सर्व प्रकारचे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. आणि सर्वे करताना दादर, गहू, ज्वारी याचा सर्वे देत आहेत मित्रांनो. फक्त हरभरा वगळून दिलेला आहे मित्रांनो सरकारने. आता याला हेच समजत नाही की याच्यावरच वारा वादळ आलं का. हे बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण दाखवतो मित्रांनो. थोडंसं क्लॅरिटी कमी आहे, त्याच्यासाठी माफ करा. काय हे बघा, थोडंसं झूम करून दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. हे बघा, तर कुठल्या प्रकारची शेती करावी हेच कळना मित्रांनो. हे बघा, पूर्ण दोन एकर ही ज्वारी झोपून गेली मित्रांनो. फक्त आता जे झालं ते झालं, फक्त देवाला एकच आराधना आहे की आता पाऊस नको पाडू. आता जर पडला तर ही सगळी काळ्या कलरची किंवा ब्लॅक होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे, पाहू शकता.
हे बघा, हे नागलवाडी गाव, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आता इथून दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला अजून. हे पहा, आपण बघू शकता मित्रांनो, हे किती नुकसान आहे. हे बघा, आणि हवा पण बघू शकता आपण किती स्पीडने होती मित्रांनो. हे पूर्ण ज्वारी झोपली आहे मित्रांनो. अजून थोडंसं जवळून दाखवतो.